नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. श्री तुळजाभवानी देवी मंदिर तुळजापूर येथे नवरात्रोत्सवामध्ये देवीजींच्या विविध अलंकार महापूजा बांधण्यात येतात. त्यापैकी सहाव्या माळेला श्री तुळजाभवानी देवीची मुरली अलंकार महापूजा बांधण्यात येते. ती बांधण्यामागे काय कारण आहे हे आता आपण पाहूयात. मुरली म्हणजेच बासरी. आता तसं पाहायला गेलं तर बासरीचा संबंध श्रीकृष्णाशी आहे. मग देवीची मूर्तीची पूजा ही कृष्णासारखी बासरी घेतलेली का बांधली जाते? यामागे एक विशिष्ट कारण आहे. ज्यावेळी श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म झाला त्यावेळी कंसाच्या तावडीतून वाचवण्यासाठी वसुदेवाने श्रीकृष्णाला नंदबाबाच्या घरी घेऊन गेले व नंदबाबाच्या ठिकाणी झालेली कन्या घेऊन परत कारागृहामध्ये आले. ती कन्या दुसरी तिसरी कोणी नसून आदिशक्ती स्वतः श्रीदेवीच होती. श्रीकृष्णाच्या जागी स्वतः आदिशक्ती योगमायाच तिथे अवतीर्ण झाली होती व तिनेच कंसाला श्रापही दिला की तुझा मारणकर्ता हा जन्मलेला आहे व तुझा नाश नक्कीच होणार. मग ही योगमाया विंध्यवासिनी या नावाने विंध्याचल पर्वतावर स्थापन झाली. याचे सांगण्याचे तात्पर्य असेच की श्रीकृष्णाची योगमाया शक्ती ही दुसरी तिसरी कोणी नसून आदिशक्ती भगवतीच आहे व त्या रूपाची आठवण म्हणूनच श्री तुळजाभवानी देवीची मुरली अलंकार या स्वरूपामध्ये पूजा बांधली जाते. या पूजेमध्ये आपण पाहत असाल, देवीला श्रीकृष्णासारखाच गंध लावलेला आहे. देवीच्या हातात बासरी आहे, तसेच मुकुटावर मोरपीस आहे. पाहायला गेलं तर श्रीकृष्णाचे हुबेहूब रूप आपल्यासमोर उभे राहते, परंतु श्रीकृष्णाचे चालनवालन करणारी ही आदिमाया योगशक्ती विंध्यवासिनीचे स्वरूप आहे. श्री तुळजाभवानी देवी देखील आदिशक्ती आहे. त्यामुळेच या दिवशी श्री तुळजाभवानी देवीची या मुरली अलंकार महापूजा बांधली जाते. श्रीकृष्णाच्या जन्मापासून ते अगदी त्याच्या प्रत्येक कार्यामध्ये ज्या ज्यावेळी त्याला अडचण आली त्या त्यावेळी आदिशक्तीच त्याच्या पाठीमागे उभी राहिली. जसे की जन्म झाल्यानंतर तिच्या मोहिनी शक्तीमुळे सर्व पहारेकरी व सर्व लोक मूर्छित होऊन पडले व त्यामुळेच वसुदेवाला नंदाघरी जाता आले. तसेच प्रत्येक असुर ज्यावेळी श्रीकृष्णावर हल्ला करण्यासाठी आले त्यावेळी या मोहिनी शक्तीचाच वापर झाल्यामुळे श्रीकृष्णाचा जय झाला. अशा प्रकारे आपण पाहू शकतो की वैष्णव पंथ व शाक्त पंथ यामध्ये काहीच भेद नाही. या पूजेद्वारे त्यांमध्ये साधर्म्यच साधले जाते. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याला शेअर करा व लाईक करायला विसरू नका. श्री जगदंबार्पणमस्तू.